Mai marathi, my बोलीचं महाचॅनल.
<clears throat> तिथे जरा बसून तू मनात हास एकदा, इथे मला जगायला नवा उल्हास एकदा. तिथे जरा बसून तू मनात हास एकदा, इथे मला जगायला नवा उल्हास एकदा. फुलापरी सजून ये भिजून अत्तरात तू, फुलापरी सजून ये भिजून अत्तरात तू, पडो तुझीच पाऊले घरात खास एकदा. पडो तुझीच पाऊले घरात खास एकदा. तिथे जरा बसून तू मनात हास एकदा, इथे मला जगायला नवा उल्हास एकदा. बहरला शिवारधार अमृताची सांडता, बहरला शिवारधार अमृताची सांडता, मी मांडला तुझा आरास दिसमास एकदा. तिथे जरा बसून तू मनात हास एकदा, इथे मला जगायला नवा उल्हास एकदा. लईतला तुझा झुला उरात गंध पेरतो, लईतला तुझा झुला उरात गंध पेरतो, मी श्वास पेरला तिथे अन भरात खास एकदा. मी श्वास पेरला तिथे अन भरात खास एकदा. तिथे जरा बसून तू मनात हास एकदा, इथे मला जगायला नवा उल्हास एकदा. इथे मला जगायला नवा उल्हास एकदा. इथे मला जगायला नवा उल्हास एकदा.